Dharashiv जिल्ह्यातील Paranda तालुक्याला मान्सूनपूर्व पावसाचा फटका बसलेला आहे. भांडगाव येथील विश्वरूपा नदीवरील पूल पहिल्याच पावसात वाहून गेलाय. त्यामुळे या गावाचा बार्शीशी संपर्क तुटलेला आहे. गावकऱ्यांना याचा मोठा फटका बसतोय. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध नेण्यासाठी रोज तारेवरची कसरत करावी लागते. जेसीबी मशीनवर बसून दूध उत्पादकांना डेअरीवर दूध न्यावं लागतंय. या पुलाचं काम निकृष्ट झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. प्रशासनानं तात्काळ याची दखल घेऊन रस्त्याची योग्य सोय करावी अशी मागणी इथल्या ग्रामस्थांनी केली आहे. पण मग तो नदीवरील हा पूल वाहून गेलेला आहे. त्यामुळे नदीवरून रोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर हा पूल दुरुस्त करावा अशी मागणी या गावकऱ्यांनी केली आहे.
पूल वाहून गेलेला आहे. सरकारने त्याची तत्परता घेतली नाही. आज दूधवाल्याची म्हणा, पेशंटची म्हणा, जाण्याची व्यवस्था नाही, कारण की वड्याला वरी पाणी आलेलं आहे.
भांडगाव बार्शीचा जो रोड आहे, मानकेश्वर भांडगाव बार्शी हा जो रोड आहे, त्याच्यावरचा महत्वाची लाईफलाईन असणारा हा जो रोड आहे, हा या ठिकाणी अगदी छोट्याशा पावसात वाहून गेलेला आहे. आणि सरकारला या ठिकाणी आमचा प्रश्न आहे की तुम्ही दोन नळ्या टाकताय, ही काही ओढा नाहीये, ही सगळ्यात मोठी असणारी विश्वरूपा नदी आहे, याचा प्रवाह अतिशय जास्त आहे. आणि असा प्रवाह असताना तुम्ही जर अशा तुटपुंजे जर काम केलं तर ह्या नागरिकांना जे आतोनात हाल सहन करावे लागतात, कुठेतरी ह्याला जबाबदार प्रशासन देखील आहे.